नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नांदेडमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविरोधात नांदेडमध्ये छत्री मोर्चा काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने शतकार काटकाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काही नावे रद्द झाली तर काही नावे अंगणवाडी सेविकेंना रद्द करण्यास सांगण्यात आले. मात्र याच्यामुळे अंगणवाडी सेविका व लाभार्थी यांच्यामध्ये वाद होण्याची शक्यता आहे आणि अंगणवाडी सेविकेंना त्याच गावामध्ये काम करायचं असतं, त्यामुळे संबंध दुरावण्याची शक्यता असल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी फेर तपासणीच्या कामात असमर्थता दर्शवलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर तरी देखील वरिष्ठ अधिकारी दडपशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे नांदेडच्या महिला व बालविकास अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या वतीने छत्री मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नियमबाह्य कामे लावणे बंद करा, अन्यथा कामावर बहिष्कार टाकून आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा इथं अंगणवाडी संघटनेच्या अध्यक्षा शतकार काटकाडे यांनी दिलेला आहे. आणि शतकार काटकाडे हे काय म्हटले हे जाणून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तसेच नांदेडमध्ये झालेला हा मोर्चा खूप मोठा आणि भव्य मोर्चा हा झालेला आहे, तर तो कशा पद्धतीने झाला आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने शतकार काटकाडे हे काय म्हटले आहे थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार, शततारका काटकाडे मी बोलते आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचं फेर तपासणीचं काम दिलेलं आहे. योजनाबाह्य कामं अंगणवाडी सेविकेला देत आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेला शासनाने ठरवून दिलेली वेळ आहे, शासनाने त्यांचे कामं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणावर भर दिलेली आहे. अंगणवाडी सेविकेला पोषण आहाराचं काम आहे, अंगणवाडी सेविकेला संदर्भ सेवाचं काम आहे, अंगणवाडी सेविकेला इतर भरपूर काम आहेत. त्याच्या व्यतिरिक्त लाडक्या बहिणीचं काम दिलेलं आहे. तर मी महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करते की जे आम्हाला सचिवांनी लेटर दिलेलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचं तपासणीचं काम करायचं आहे, मला सांगा हे योजनाबाह्य काम आहे. राज्य सरकारने सर्व लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिलेले आहेत, पण आज अंगणवाडी सेविकेंना ते काम पिनकोड वाईज काम करा म्हणून सांगत आहेत. मला सांगा हे काम एवढं अवघड आहे. एका घरामध्ये 4-4 लाभार्थी आहेत, 5-5 लाभार्थी आहेत. अंगणवाडी सेविका पुढे अंगणवाडी सेविका कोणत्या लाभार्थ्याचं काम बंद करणार आहेत? त्यांना नाही का उद्या चालून अंगणवाडी सेविका
योजना बाह्य कामाचा काही मोबदला तुम्हाला दिला जातो?
अजिबात नाही. लाडक्या बहिणीचं काम करा म्हणून आम्हाला शासनाने 50 रुपये सांगितले होते, पण आजपर्यंत अंगणवाडी सेविकेला 50 रुपये दिलेले नाही आहे. एवढंच नाही तर मदतनीसला सुद्धा महाराष्ट्रामध्ये 50 रुपये दिलेले नाहीत. कोणतंही काम आलं की काम करा, पण कामाचा मोबदला सुद्धा देत नाहीये. आम्हाला हे कामही नको आणि आम्हाला हे पैसेही नको.
सरकारने तुमची मागणी मान्य नाही केली तर काय पुढील भूमिका राहणार आहे?
जर सरकारने आमची लाडकी बहीण योजनाचं काम बंद केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका पेटून आहेत आणि धरणे आंदोलन उपोषण करणार आहेत. आयुक्तालयामध्ये धरणं आंदोलन करणार आहेत. प्रत्येक गाव पातळीवर बाल विकास प्रकल्पावर योजनाचे नाही का जे कामं दिलेले आहेत त्याच्यावर आम्ही आज बहिष्कार टाकणार आहोत आणि उपोषणाला बसणार आहोत.
तर बघा, या सर्व मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने या मागण्या करण्यात आल्या. खरंच भगिनींनो, ह्या मागण्या खूप महत्त्वपूर्ण आहेत. आपल्या गावातील आपल्या सर्वेमधील लोकांची नावे आपल्यालाच कमी करण्यास सांगण्यात आलेलं आहे. जर आपल्याकडून त्यांची नावे जर कमी झाली, आपण काही त्यांची नावे जर पात्र असेल तर पात्रच देणार आहे, अपात्र असेल तर अपात्रच देणार आहे. परंतु त्या बहिणी, त्या लाडक्या बहिणींना सरकारने जी अगोदर लालच दाखवलेली आहे त्याच्यासाठी त्या त्या पुन्हा पेटून उठतील. म्हणून भगिनींनो, हा सर्वेसाठी नकार द्या. सर्वांनीच नकार दिलेला आहे. हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.